उभं राहून, उभं राहून.
श्रीराम श्रीराम श्रीराम.
रामायणाच्या गोष्टी, गोष्ट 21वी. रामभक्त शबरीची उष्टी बोरे. राम लक्ष्मण सीतेच्या शोधात जंगलातून जात होते. त्यांना एका लहानशा झोपडीमध्ये शबरी नावाची आदिवासी स्त्री भेटली. ती फुलांच्या माळा बनवत असे. शबरी खूप साधी होती, पण मनाने खूप मोठी होती. ती रामभक्त होती. एक ना एक दिवस आपल्याला रामाचे दर्शन होईल अशी तिला आशा होती. हातात फुले आणि मुखात राम. अचानक श्रीराम आणि लक्ष्मण आलेले पाहून शबरी खुश झाली. तिने श्रीरामांसाठी जंगलातून बोरं आणली. एक एक बोर चाखून गोड बोर रामासाठी ठेवली. ती साधी शुद्ध मनाची होती. आपली श्रद्धा आणि प्रेम तिने श्रीरामांना दिलं.
श्रीरामांनी ती उष्टी बोर मोठ्या आनंदाने खाल्ली आणि शबरीचा निरोप घेऊन सीतेला शोधायला निघाले. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.